काय राव हे भर दिवाळीत आपलं ड्रेनेज तुंबून राहिले. हे माणूस कधी येतो काय माहित.
साहेब, काय काय प्रॉब्लेम आहे?
ड्रेनेज तुंबलंय.
अच्छा, ड्रेनेज का?
काही पिऊन बिऊन आला का?
थोडी.
तुम्हाला काही सणसूद आहे का नाही?
काय तुम्ही जे हाकता ना,
अरे काय बोलतोय तू, जरा नीट बोल.
आज तुम्हाला बोललेलं घाण वाटतं, पण अख्ख्या सोसायटीने जिथं हागले ना तिथं हात घालून साफ करायचं आहे मला. मला बोललेलं सहन नाही झालं, मला तो वास सहन करायचा आहे सगळ्यांचा, त्यामुळं थोडी घ्यावीच लागते दारू. साहेब, झालं बरं का.
परत प्रॉब्लेम नाही ना येणार?
नाही नाही, प्रॉब्लेम नाही येणार, साफ केले. फक्त आहे ना ते संडासाच्या भांड्यामध्ये साबण वगैरे अख्खेचे अख्खे निघाले नाही का ते.
हं.
साहेब, हजार बोलले होते ना?
पाचशे लय झाले.
अहो, घाणीतलं काम आहे साहेब, घाणीत हात घालावा लागतो. म्हणजे कधी कधी जेवताना ना हातावर आळ्या बिळ्या दिसतात हो, जेवण सोडून देतो आम्ही.
रेग्युलरवाला आहे.
दिवाळीतच द्या.
अरे त्याच्यातच आहे सगळं.
तुम्ही लोकांनी दिवाळी दिली तर आमची दिवाळी होणार ना साहेब. म्हणजे आमच्या घरात तेव्हाच दिवा लागल जेव्हा पैसे असतील.
हं.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.